Maharashtra Maza Marathi News. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव, ममता ज्वेलर्स उरण. शुद्ध सोनं, सुंदर दागिने, ममता ज्वेलर्स. पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एक ब चे भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार सौ लीनाताई नंदकुमार म्हात्रे यांनी महाराष्ट्र माझा मराठी न्यूज या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितले, मी निवडून आल्यानंतर सर्वात पहिले पेंधर गावातील रस्ते दुरुस्त करीन आणि गावोगावी पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करीन. पाहूया सविस्तर बातमी.
अ, ताई, प्रभाग क्रमांक एक मध्ये तुम्ही प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे, तुमचा प्रचार जोरदार सुरू आहे.
हं. हं.
जेव्हा तुम्ही मतदारांना भेटायला जाता तेव्हा त्यांचा प्रतिसाद तुम्हाला कशा प्रकारे असतो?
जनतेचा प्रतिसाद खूपच चांगला आहे आणि जनतेनेच मला उभी केली आहे आणि एवढी मला शंभर टक्के खात्री आहे की मी निवडून येणारच.
अ, ताई, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आता सुरू झालेलं आहे, तर विमानतळामध्ये नोकरी रोजगार अ, स्थानिक भूमिपुत्रांना मिळेल का?
हं. स्थानिक भूमिपुत्रांनाच मिळेल आणि त्यांना मिळवण्यासाठी मी खूप प्रयत्न करीन.
अ, ताई, पेंधर गावातील रस्ते नादुरुस्त झालेले आहेत, त्यामुळे स्थानिक नागरिकांना प्रवास करताना खूप त्रास त्रा- त्रास सहन करावा लागत आहे.
हं. हं.
तर तेथील रस्ते ना दुरुस्त करण्यासाठी आपण प- प्रयत्न करणार आहात का?
हो, नक्कीच करेल आणि प- सर्वप्रथम मी निवडून आल्यावर ना पहिला सर्वप्रथम दस- रस्ते, पेंधर गावातील रस्ते दुरुस्त करण्याचं काम करेल.
अ, ताई, पनवेल महानगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर बरेच गावांचा त्यामध्ये समाविष्ट करण्यात आला, परंतु ती गावं मूलभूत सुविधापासून वंचित आहेत, तर त्या गावांना मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का?
हो, नक्कीच करेल. पनवेल महानगरपालिका अंतर्गत जी समाविष्ट झालेली गावे आहेत त्याच्यात मूलभूत गरजा मिळवण्यासाठी त्यांना मी नक्कीच प्रयत्न करेल.
ताई, प्रभाग क्रमांक एक मधील जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
मी जनतेला आवाहन करेल की येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्ही चारही उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा ही नम्र विनंती.
अ, ताई, तुम्ही निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्ही कोणते काम करणार?
मी सर्वप्रथम पेंधर गावातले जे रस्ते आहेत ते अ, दुरुस्त करण्याचं काम करेन आणि गावोगावी जे पाण्याचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करेन. नमस्कार. पनवेल महानगरपालिका अंतर्गत प्रभाग क्रमांक एक मधून आम्ही चार उमेदवार उभे आहोत. विजयश्री पाटील, लिमी लीना नंदकुमार म्हात्रे, नितेश पाटील, संतोष भोईर हे चार उमेदवार महायुती तर्फे उ- आम्ही निवडणूक लढवत आहे. तरी येत्या पंधरा जानेवारीला कमळ या चिन्हावरील बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजय करा ही मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती. धन्यवाद.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.